जगात सगळं मिळवता येतं, पण हरवलेली माणसं आणि त्यांचा प्रेमळ स्पर्श कधीच परत मिळत नाही. कधी कधी आपलं हसणं म्हणजे दुःख लपवायचा एक प्रयत्न असतो, कारण प्रत्येक वेळी अश्रू दाखवले जात नाहीत. जेव्हा कोणी आपल्याला कारण नसताना आठवतं, तेव्हाच खरं प्रेम असतं. नात्याला नाव लागतं, पण भावना त्या पुढंच बोलतात. जगाच्या गर्दीत हरवलेलं मन कधी कुणाच्या आठवणींनी ओलावतं, कधी कुणाच्या शांततेने तुटून जातं. काही माणसं नशिबात नसतात, फक्त काळजाच्या कोपऱ्यात असतात, श्वासात राहूनही अंतरावर असतात. सतत आपल्यासाठी वेळ देणारी माणसं कधी हरवली की काळजाचा तुकडाच हरवतो. वाड्याच्या झुडकीसारखं काही नातं असतं, नजरेला न दिसणारे, पण मनात खोलवर हलवणारे. जेव्हा कुणी आपल्याला शब्दांशिवाय समजतं, तेव्हा नातं फक्त नातं राहत नाही, ते आयुष्य बनतं. काही आठवणी विसरता येत नाहीत, काही माणसं सोडता येत नाहीत, काही वेळा पुन्हा येत नाहीत. प्रेमाचं खरं रूप हे समजून घेतलं जातं, ते बोलण्यात नाही तर समजण्यात असतं. तुटलेली मने नेहमी शांत असतात, कारण त्यांनी जगाला खूप बोलून पाहिलंय, पण कुणी ऐकलंच नाही. कधी कधी मौन हेच सगळं सांगून जातं, जे शब्द कधीच व्यक्त करू शकत नाही. आपण ज्यांच्यासाठी सगळं करत असतो, तेच लोक एक दिवस आपल्याला कधी काही केलंच नाही असं म्हणतात. प्रत्येक वेळेस रडणं म्हणजे दुर्बलता नसते, ते नेहमी म्हणजे भावनांचं ओझं हलकं करणं असतं. मन दुखावणं फार सोपं असतं, पण मन जोडणं खूप कठीण. जी माणसं मनापासून हसवतात, तीच मनातल्या खोल दुःखाने झिजत असतात. नातं टिकवायचं असेल तर स्वतःपेक्षा दुसऱ्याच्या भावना महत्त्वाच्या वाटायला हव्यात. वेदना दिसत नाही, फक्त डोळ्यांमधून ओघळतात, मनातून बोलतात. काही वेळा हसणं हे मजबुरी असतं, कारण रडून रडून डोळे थकतात. प्रेम कुणाचं मिळालं नाही तरी चालतं, पण आपल्याला समजून घेणारी साथ हवीच असते.